हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका तरुणीनं डॉक्टरांवर गैरवर्तनाचे आरोप केले. त्यानंतर जमावानं त्या डॉक्टरांना मारहाण करून हॉस्पिटलची मोडतोड केली. कोल्हापुरातील रंकाळा परिसरात आज हा प्रकार घडला. दरम्यान संबंधित तरुणीला कामावरून काढून टाकल्याचा राग आल्यानं चुकीचे आरोप होत असल्याचा दावा संबंधित डॉक्टरांनी केलाय. तर डॉक्टरांकडून गैरवर्तन झाल्यानंतर त्यांना जाब विचारल्यामुळं आपल्यावर हल्ला झाल्याचा आरोप तरुणी आणि तिच्या नातेवाईकांनी केलाय.
रंकाळ्याजवळील एका आयुर्वेदिक दवाखान्यात आज भलताच प्रकार घडला. डॉक्टर अतुल सोमय्या यांना आपल्याशी गैरवर्तन केल्याचा दावा त्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या तीस वर्षाच्या सलमा शेख या तरुणीनं केला. डॉक्टरनं गैरवर्तन केल्यानंतर सलमानं आपल्या बहिणीला बोलावून घेतलं, पण डॉक्टर सोमय्यानं आम्हा दोघींनाही धक्काबुक्की करून लोखंडी रॉडनं मारलं असा दावा सलमा शेखनं केलाय. दरम्यान या घटनेनंतर रंकाळा परिसरातील त्या दवाखान्यासमोर प्रचंड गर्दी झाली. मारहाण झालेल्या तरुणीचे नातेवाईक आणि मित्रमंडळी सुद्धा दवाखान्यात आले आणि त्यांनी डॉक्टर सोमय्याला बेदम मारहाण केली. शिवाय दवाखान्याची प्रचंड तोडफोड केली. दरम्यान लक्ष्मीपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन संबंधित तरुणी, तिची बहीण आणि डॉक्टरला सीपीआरमध्ये आणलं. त्या तिघांवर सीपीआरमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान गैरवर्तन केल्याचा जाब विचारल्यामुळे चिडलेल्या डॉक्टरनं आपल्यावर हल्ला केला असा दावा सलमा शेखनं केलाय. तर यापूर्वी सुद्धा डॉक्टरनं अन्य काही युवती महिलांशी गैरवर्तन केल्याचा आरोप सलमा शेखनं केलाय. तर कामावरून काढल्याचा राग मनात धरून आपल्यावर खोटे आरोप झाल्याचा दावा डॉक्टर सोमय्या यांना केलाय. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलीस तपास करतायत.